नमस्कार, yogbhaskar astro या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आपण पाहत आहोत गुरुचा वक्रकाल आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा प्रभाव या शृंखलेचा आज दुसरा भाग. याच्या पहिल्या भागामध्ये आपण मेष ते कन्या राशीच्या जातकांसाठी गुरुचा हा वक्रकाल कसा असणार आहे याची माहिती जाणून घेतलेली आहे. आणि आज आपण राहिलेल्या राशींची म्हणजेच तुला, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ आणि मीन या राशींसाठी गुरुचा हा वक्रकाल कसा असणार आहे याची ज्योतिषीय माहिती जाणून घेणार आहोत. दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी देवगुरु बृहस्पती आपल्या उच्च राशीमध्ये म्हणजे कर्क राशीमध्ये वक्री अवस्थेत जाणार आहेत आणि त्यांचा हा वक्रकाल पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत असणार आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये वक्री ग्रहाला विशेष महत्त्वाचे मानलेले आहे आणि त्यातही जेव्हा गुरु हा ग्रह वक्री होतो त्यावेळेस त्याची विशेषत्वाने दखल घ्यावी लागते, कारण गुरु हा ग्रह मानवी जीवनामध्ये सर्व धार्मिक कार्यांचा, शुभ कार्यांचा कारक असा ग्रह आहे आणि म्हणूनच गुरुचे हे वक्रत्व प्रत्येक राशीसाठी हे महत्त्वाचे बनत असते. ही चर्चा आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे. तसेच भविष्याच्या अचूकतेसाठी आपली लग्नराशी आणि आपली चंद्रराशी यांचा दोघांचा अभ्यास करून नंतर साकल्याने निर्णय घ्यावा. आज सर्वप्रथम तुळा राशीच्या जातकांसाठी गुरुचे वक्रत्व कसे असणार आहे हे पाहू. दशम भावातून तुळ राशीच्या जातकांसाठी गुरुचा हा वक्रकाल सुरू होत आहे. आर्थिक गोष्टीमध्ये त्यांनी लक्ष हे घातले पाहिजे. तुळ राशीच्या जातकांचे दाम्पत्य जीवन हे चांगले असलेले दिसून येत आहे, परंतु त्यांनी दाम्पत्य जीवनातील मतभेद हे टाळले पाहिजे आणि गैरसमजाला दाम्पत्य जीवनात थारा हा देऊ नये. कार्यक्षेत्रामध्ये अतिरिक्त कामाचा ताण हा तुम्हाला सोसावा लागणार आहे. नोकरीत बदलाची शक्यता ही सुद्धा हा गुरु तुमच्यासाठी देत आहे. व्यवसायात चुरस वाढताना दिसत आहे, परंतु त्यात तुम्ही सफलही होताना दिसत आहात. भागीदारीमध्ये सुद्धा हा कालखंड चांगला असणार आहे. नवीन उपाययोजना या कालखंडात तुम्ही राबवू शकाल. विद्यार्थी, स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी यासाठी हा कालखंड चांगला आहे. कर्जमुक्तीचे योग तूळ राशीच्या जातकांसाठी निर्माण होत आहे. प्रेमी जीवन हे चांगले असलेले दिसून येत आहे आणि प्रेमाचे रूपांतर विवाहात जर करणार असाल तर मात्र योग्य विचार आणि योग्य माणसांचा सल्ला हा सुद्धा गरजेचा असणार आहे. आणि तूळ राशीच्या जातकांच्या स्वास्थ्याचा विचार करता त्यांनी आपले मानसिक स्वास्थ्य जपले पाहिजे, कारण त्यांच्या कामाचा ताण हा त्यांचे मानसिक अस्वास्थ्य व अस्वास्थ्याचे कारण होऊ शकतो. घरातील लोकांचा सल्ला त्यांनी जरूर घ्यावा. त्याचबरोबर उपाय म्हणून गुरुवारी पिवळ्या पदार्थांचे दान हे अवश्य करावे. त्यायोगे गुरुचा हा वक्रकाल त्यांच्यासाठी अनुकूल होण्यास मदत मिळणार आहे. तर वृश्चिक राशीच्या जातकांसाठी गुरु महाराज नवव्या भावामध्ये वक्र होणार आहेत. हा भाव तुमच्या भाग्याचा भाव असणार आहे. वक्री गुरु नवम भावामध्ये वक्री तुमच्यासाठी स्वतःला वेळ द्या असे सुचवत आहे. त्याचबरोबर तुमचे नातेसंबंध हे सुद्धा सांभाळा हे सुद्धा तुमच्यासाठी सांगत आहे. आर्थिक कामे तुम्ही काळजीपूर्वक केली पाहिजेत आणि संयमाने आणि धीराने वागले पाहिजे. नवीन जबाबदाऱ्या ह्या तुमच्या अंगावर पडताना दिसत आहेत आणि सहकार्यांचे सहकार्य मात्र मिळताना दिसत नाही आणि म्हणून कोणताही निर्णय घाईगडबडीत घेऊ नये. व्यवसाय, नवा व्यापार सुरू करणार असाल तर त्यासाठी हा कालखंड चांगला आहे, परंतु भागीदारीत काम करत असाल तर मात्र खबरदारी घेणे हे गरजेचे आहे. कागदपत्रांची योग्य पूर्तता झाल्याशिवाय पुढील कामाला सुरुवात करू नये. विद्यार्थ्यांनी मेहनतीवर लक्ष केंद्रित करणे हे गरजेचे आहे. दाम्पत्य जीवनाचा विचार करता वृश्चिक राशीच्या जातकांचे दाम्पत्य संबंध हे दृढ होताना मदत मिळत आहे. एक एकमेकांचा सन्मान करणे तुमच्यासाठी हितावह असणार आहे. प्रेमीजनांसाठी सुद्धा हा कालखंड चांगला आहे, परंतु त्यांच्यामध्ये सुसंवाद असणे आवश्यक आहे. छोट्या छोट्या गोष्टी ह्या मनावर त्यांनी घेऊ नये. आणि स्वास्थ्याचा विचार करता वृश्चिक राशीच्या जातकांच्या झोपेच्या तक्रारी डोकेवर काढू शकतात आणि त्यासाठी तुम्ही तुमची दिनचर्या ही संतुलित आणि नियमित ठेवणे हे गरजेचे आहे. आणि उपाय म्हणून दत्त, विष्णू यांची आराधना करणे आणि त्याचबरोबर तुलसीची सेवा करणे तुमच्यासाठी हिताचे असणार आहे. तर धनुराशीच्या जातकांसाठी अष्टम भावातून गुरुचे हे गोचर भ्रमण होत आहे आणि याच भावात गुरु वक्री होत आहेत आणि त्याची दृष्टी तुमच्यासाठी व्ययभाव, द्वितीय भाव, धनभाव म्हणजेच दुसरा भाव आणि चतुर्थ भावावर पडणार आहे. हा कालखंड धनुराशीसाठी आध्यात्मिक उन्नती करणारा असा कालखंड असणार आहे. आत्मकेंद्रित बना असेच हा गुरु तुम्हाला सांगत आहे. घरामधील विवाद असतील तर ते या कालखंडात मिटवण्याचा प्रयत्न तुम्ही केला पाहिजे. नोकरीमध्ये हा वक्री गुरु चुरस निर्माण करताना दिसत आहे आणि त्यासाठी सामंजस्याने वागणे हे गरजेचे असणार आहे, ज्यामुळे पुढचा त्रास हा टळणार आहे. इन्व्हेस्टमेंट करणार असाल तर ती तुम्ही करू शकतात, परंतु लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट तुमच्यासाठी हिताची असणार आहे. विद्यार्थ्यांनी प्रामाणिकपणे कष्ट करणे हे गरजेचे असणार आहे. व्यापारी लोकांसाठी हा कालखंड चांगला आहे. जे भागीदारीमध्ये व्यापार करतात त्यांनी मात्र योग्य ती खबरदारी ही घेतली पाहिजे. दाम्पत्य जीवनात मतभेदाची शक्यता हा वक्री गुरु निर्माण करताना दिसत आहे, परंतु प्रेमी जीवन मात्र ठीकठाक असलेले दिसून येत आहे. आणि स्वास्थ्याचा विचार करता धनुराशीच्या जातकांचे स्वास्थ्य हे ठीक असलेले दिसून येते, परंतु ज्यांना पचनाच्या तक्रारी आहेत त्यांनी आपले आहारावर नियंत्रण ठेवावे. त्याचबरोबर अतिरिक्त ताणापासून सुद्धा स्वतःची सुटका करून घ्यावी.
ज्यांना जुनी हाडांची दुखणी असतील त्यांनी आपली विशेष काळजी घ्यावी आणि उपाय म्हणून गुरुवारी श्री दत्त आराधना किंवा श्रीहरी विष्णूंची आराधना ही त्यांच्यासाठी लाभदायक ठरताना दिसत आहे. तर मकर राशीच्या जातकांसाठी सप्तम भावातून गुरु महाराजांचे गोचर भ्रमण चालू आहे आणि सध्या त्यांची दृष्टी तुमच्यासाठी तुमच्या लग्न भावावर, त्याचबरोबर तृतीय भावावर आणि पंचम भावावर पडणार आहे. मकर राशीने सुद्धा आत्मकेंद्रित बना असाच हा वक्री गुरु सांगत आहे. परिवारामध्ये तुम्ही तुमचा योग्य वेळ व्यतीत करू शकाल. लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी हा कालखंड मकर राशीसाठी चांगला आहे. विद्यार्थी आणि व्यापारी यांच्यासाठी सुद्धा हा कालखंड चांगला आहे. जे भागीदारीमध्ये काम करतात त्यांच्यात जर काही जुने मतभेद असतील तर या कालखंडात ते मिटू शकतात. नोकरीत वरिष्ठांचा सहयोग तुम्हाला मिळताना दिसत आहे. त्याचबरोबर दाम्पत्य जीवनात मतभेदाची शक्यता सुद्धा हा शनी हा गुरु तुमच्यासाठी घेऊन येत आहे. प्रेमी जीवन हे साधारण असलेले दिसून येत आहे आणि स्वास्थ्याचा विचार करता मकर राशीच्या जातकांचे स्वास्थ्य ठीकठाक असलेले दिसून येत आहे, परंतु आपल्या जोडीदाराचे स्वास्थ्य हे मात्र तुम्ही जपले पाहिजे. आणि उपाय म्हणून श्रीहरी विष्णूंची सेवा करणे, पिंपळाची आणि मारुतीची सेवा करणे तुमच्यासाठी हिताचे असणार आहे. तर कुंभ राशीच्या जातकांसाठी षष्ठ भावातून गुरुचे हे वक्री भ्रमण होत आहे. हा भाव रोग, रिपू आणि ऋण यांचा भाव आहे. या कालखंडात सर्व प्रकारच्या गैरसमजांना तुम्ही मूठ माती द्यावी हे तुमच्यासाठी हितावह असणार आहे. पूर्वीपासून प्लॅनिंग केलेली जर काही कामे असतील तर या कालखंडात ती मार्गी लागू शकतील. जर स्थावर प्रॉपर्टी घेण्याचे पूर्वनियोजित असेल तर ते काम तुमचे पूर्ण होईल. प्रवाससुद्धा सुखकारक व्यतीत होताना दिसत आहे. कार्यक्षेत्रामध्ये तुमचे विरोधक हे काहीसे नमलेले दिसून येतील. विद्यार्थी वर्गासाठी हा कालखंड चांगला आहे. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हाच कालखंड अनुकूल असाच आहे. नवीन योजना या कालखंडात तुम्ही राबवू शकणार आहात. दाम्पत्य जीवनाचा विचार करता कुंभ राशीच्या जातकांनी जुने गैरसमज जर असतील तर ते मात्र मिटवून टाकावेत आणि त्यापासून मुक्तता मिळवण्यासाठी तुम्ही एकमेकांचा सन्मान करणे हा सर्वात चांगला पर्याय असू शकतो. प्रेमीजनांसाठी हा कालखंड ठीकठाक आहे असेच म्हणावे लागेल. स्वास्थ्यविषयक विचार करता कुंभ राशीच्या जातकांना मानसिक स्वास्थ्य जपणे हे गरजेचे असणार आहे आणि त्याचबरोबर वाहनसुद्धा त्यांनी जपून चालवणे हे गरजेचे असणार आहे. आणि उपाय म्हणून श्रीहरी विष्णूंची किंवा दत्तात्रेयाची आराधना त्यांनी नक्की करावी. त्याचबरोबर मारुतीची आराधनासुद्धा या कालखंडात तुम्हाला फलदायी ठरताना दिसत आहे. तर मीन राशीच्या जातकांसाठी पंचम भावातून गुरु महाराजांचे हे वक्री भ्रमण होत आहे. मीन राशीसाठी सुद्धा आत्मकेंद्रित बनण्याचा हा योग्य काळ आहे. समजूतदारपणे वागण्यास वागल्यास तुमचा हा कालखंड चांगल्या रीतीने व्यतीत होण्यास मदत मिळणार आहे. कोणत्याही प्रकारच्या गैरसमजाला तुम्ही तुमच्या जीवनात थारा देऊ नये. परिवारामध्ये वक्री गुरु हा सुखद वातावरण निर्माण करताना दिसत आहे. कार्यक्षेत्रात सुद्धा नवीन काम मिळण्याची शक्यता ही दाट दिसून येत आहे. नवे परिवर्तन करण्यासाठी हा कालखंड अनुकूल आहे. व्यापार, व्यवसाय यांच्यासाठी हा कालखंड ठीकठाक दिसून येत आहे, परंतु व्यापारामध्ये काही नवीन बदल सध्या करायला नको. दाम्पत्य एकमेकांचा सन्मान केल्यास सुखद असू शकते ह्याचा तुम्ही विचार जरूर केला पाहिजे. प्रेमी जीवन हे सुद्धा ठीकठाक किंवा चांगले असू शकते. विद्यार्थ्यांसाठी मन लावून अभ्यास करणे हे तुमच्यासाठी अत्यंत गरजेचे असणार आहे. आणि स्वास्थ्याचा विचार करता मीन राशीच्या जातकांसाठी आपल्या आहारावर त्यांनी नियंत्रण ठेवल्यास त्यांना विशेष काळजी करण्याचे कारण असणार नाही. आणि उपाय म्हणून श्रीहरी विष्णू आराधना किंवा दत्त आराधना किंवा आपल्या गुरूंची आराधना ही मीन राशीच्या जातकांसाठी हितावह असणार आहे. अशा रीतीने आज आपण गुरुचा वक्रकाल आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा प्रभाव याची चर्चाही पूर्ण केलेली आहे. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.